डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज नमस्कार मी शशिकांत पाटील पोलीस निरीक्षक मोडे पोलीस स्टेशन सध्या ऍडिशनल धुळे तालुका पोलीस स्टेशन काल दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी दुपारी दोन वाजेच्या सुमारास धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हत्तीत अभिजात मुला खान यांचा मिक्सर मिक्सर विक्रीचा व्यवसाय आहे आपल्या मोटरसायकलवरून मिक्सर विक्री करण्यासाठी ते ते मोर शेवडी या रस्त्यावर गेलेले असताना त्या ठिकाणी बंद पडलेल्या फॅक्टरीजवळ दोन अनोळखी इस्मानी त्यांना अडवलं त्यांच्याकडे मोटरसायकल होती आणि त्यांची अडवून करून त्यांच्याकडचे तेरा हजार सहाशे रुपये आणि त्यांच्याकडचे मिक्सर घेऊन त्या ठिकाणी ते निघून गेले या घटनेच्या संदर्भात धुळे तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी एकशे सहासष्ट ऑपिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ ऑपिक चार अनुषंग गुन्हा दाखल झालेला आहे गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींना लवकरात लवकर अटक करावी या अनुषंगाने मान्य वरिष्ठांकडून आपल्याला आदेश प्राप्त झाले त्या अनुषंगाने ते आदेश आपण डी बी टीमपर्यंत पोहोचवले डी बी टीममधील कुणाल पाटील उमेश पवार गायवड विशाल पाटील तसेच या गुन्ह्याच्या आयोग ज्या आहेत तपासिक बलदार खालेदा सय्यद यांनी आरोपींच्या शोधासाठी प्रयत्न सुरू केले त्यातूनच आपल्याला ज्ञानेश्वर ईश्वर भील याला आपण संशयित आरोपी म्हणून काल ताब्यात घेतले आणि त्याला विश्वासात घेतले असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे सदर आरोपीकडनं आपल्याला दोन मिक्सर आणि तेरा हजार सहाशे रुपये आपण रिकवर करण्यात यश प्राप्त केलेला आहे दुसरा आरोपी फरार आहे त्यालाही लवकरात लवकर अटक करण्याची आपण तजवीज ठेवत आहोत धन्यवाद महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका